माझं एवढं चार वर्षाचं मला न्याय पाहिजे तुम्हाला माहित आहे का रात्रभर ती मुलगी कुठे पाहून बाहेर बाहेर येते रात्रभर जागे राहता या गाडी घेऊन यायच्या पण कुत्र्यांना ते कुत्रे तर दिसायचे बळायचे नुसते एक पण कुत्रा कमी दिसायचं नाही

फास्ट ऍक्शन घेतली त्याने कायदा म्हणजे त्याचा असं आहे त्याला जिथून उचललं तिथं परत सोडावं लागतं मी ज्याच्या घरासमोरचा कुत्रा उचलला त्याचं निर्मिती करून करून परत त्याला इथं सोडायचंय त्याच स्पॉट वर सोडावं लागतं नाही पण असं काही नाही का सर असं आमचं कसं म्हणणं आता आता घ्या तुम्ही म्हणताय इथे परंतु ह्या भागात जे कुत्र सोडत सर तुमचं म्हणणं आम्हाला योग्य आहे परंतु या भागात जे कुत्रे आलेले ना कुत्र कुत्रे आलेले आता ह्या ज्या भागात जे कुत्रे होती त्या ज्या भागात

लायसन्सच नाही कोणाकडे निका पण मग बघ का फिरू देत आहे तुम्ही नगर आमचं काय म्हणणं आहे पाडी कुत्र्यांना का, का बाहेर फिरू देत आहे तुम्ही पाडी कुत्र्यांना पाडी विकाणी तुला तुझा पाडी होणार त्याच्या तोंडाला मुक्स लावणार एक मुद्दा आहे

काही मुद्दा आहे पुन्हा शहराभरामध्ये जी मुखपुत्र तिचा बंदोबस्त केला पाहिजे आणि ठीक आहे जाग लवकर आली तुम्हाला ते मान्य आहे तुम्ही केलं बी ते मान्य आहे तुम्ही टेंडर वगैरे सर्व गोष्टी भरताय आणि करताय आमचे जे जे झाले ज्या गोष्टी काही ते लोकांनी पाळीव कुत्रे हे केलेले त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असे गोर अनुषंगाने आणि गोरगरीब माणूस आहे मजूर आहे त्याच्या अनुषंगाने आज त्यांचा बाळ गेलेला आहे त्याच्या माध्यमातून शासने परशासनं आपल्या स्तरावर आपण लवकरात लवकर तातडीने आर्थिक मदत करावी अशी आमची मागणी आमची मागणी साहेब काही आई आहे तितकी बेसुद्धा अशा व्यवस्थेमध्ये गेलेली सांगू शकत नाही

उद्या उद्या आम्ही हा शासनाला सादर करतो शासनाकडून जे थोडं लोकप्रतिनिधी सर्वात प्रयत्न करतील व्यवस्थित जे आहे ते हे दुःख आणि असे होऊ नये म्हणून कोणाचाच नाही व्हायला पाहिजे आम्ही कुत्र्यांच्या बाबत इतकी स्ट्रिक्ट मोहीम राबवलेली आहे आताही फक्त आता कायद्याची प्रक्रिया पूर्ण करून आम्हाला ही सर्व प्रक्रिया कार्यवाही करावी लागते हो, ही आम्ही करत आहोत आता हे जे मांस विक्रेते आहे उघड्यावरती आम्ही कारवाई करून गेलो त्यांच्याकडे काही नसतं टोपली ताणलेलं असतं आम्ही गेले आमच्या मानसिकीला घेतला होता पण तरी आम्ही तीही स्ट्रिक्ट कारवाई केली की हे काय उर राहिलंय चायनीज वाले <laughs> हे मास विक्रेते हे काय करता लोकांना वाटत ते कुत्र्यांना टाकून देतात पण ते एखाद दिवस त्यांना मिळालं नाही की ते जर असे त्यांच्यावर केलेले बाहेर टाकायचं नाही काय असेल ते आमच्या गाडीत टाका आणि निर्मिती करण्याची जी प्रक्रिया आम्ही एकदम युद्ध पातळीवर घेऊन गव्हर्नमेंटला विनंती केली आणि गव्हर्नमेंट मार्फत निर्बीजीकरण करून त्यांची संख्या वाढवायचं आम्ही कमी करायवरती हे केलेलं आहे आणि शहरात जेवढे आहेत कसं होतं कुत्रा चावायच्या घटना रोज पंचवीस वीस दहा अशा करतायत कुत्राही चावला हायड्रोफोबिया म्हणून जो आजार होतो त्याने लोकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही एक एजन्सी आहे की रेबीजचं जे इंजेक्शन आहे त्या कुत्र्याला द्यावं लागतं म्हणजे ज्याला चावला त्याला तो होणार नाही आम्ही ही सुद्धा काळजी घेतोय की शहरात जे मोकाट कुत्रे असतील म्हणजे जवळजवळ तीस पस्तीस काय जी संख्या असेल ती व्हेटरनी कॉलेज ची संपर्क साधून चाळीस पन्नास विद्यार्थी घेऊन पूर्ण शहरामध्ये रेबीच इंजेक्शन त्या कुत्र्यांना देतो पण मोहीम राबवतो फक्त म्हणजे नाही तिथे नाही परत इथं आणून सोडावं लागणार ज्या गल्लीचे असतात तिथंच सोडायचा नियम आहे बाहेर सोडता येत नाही कारण